नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विद्यार्थी लाभाच्या विविध योजना. या विविध योजनांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये काही प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. केंद्रप्रमुख परीक्षा पेपर दोन सराव प्रश्न. पहिला प्रश्न पाहूया. खडू फोडा मोहीम कोणत्या वर्षी राबवण्यात आली? या ठिकाणी चार पर्याय देण्यात आलेले आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद, एकोणावीसशे एकोणनव्वद ते नव्वद, एकोणावीसशे नव्वद ते एक्क्याण्णव आणि एकोणावीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णव. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद या वर्षी खडू फोडा मोहीम राबवण्यात आली होती. प्रश्न दुसरा पाहूया. या ठिकाणी प्रश्न दुसरा आहे, डी पी ई पीचे पूर्ण रूप काय आहे? या ठिकाणी आपल्याला चार पर्याय देण्यात आलेले आहे. पहिला पर्याय आपल्या समोर देण्यात आलेला आहे डिस्ट्रिक्ट प्रायव्हेट एज्युकेशन प्रोग्राम. दुसरा पर्याय आपल्या समोर देण्यात आलेला आहे डिस्ट्रिक्ट प्रायमरी इकॉनॉमिक प्रोग्राम. तिसरा पर्याय आपल्यासमोर आहे डिस्ट्रिक्ट प्रायमरी एज्युकेशन प्रोग्राम आणि चौथा आहे नन ऑफ दिस. याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, डिस्ट्रिक्ट प्रायमरी एज्युकेशन प्रोग्राम हे डी पी ए पीचे पूर्ण रूप आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, सर्व शिक्षा अभियान कधी सुरू करण्यात आले? या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर देण्यात आलेले आहे. पर्याय क्रमांक एक दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार पाच आणि दोन हजार तीन. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, दोन हजार एक साली सर्व शिक्षा अभियान हे सुरू करण्यात आले होते. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान संदर्भात चुकीचे विधान निवडा. या ठिकाणी चार पर्याय आहे, त्यामधून चुकीचे विधान आपल्याला निवडायचं आहे. पहिलं आहे, या अभियानात केंद्राचा व राज्याचा खर्चाचे प्रमाण पन्नास पन्नास आहे. दुसरा आहे, माध्यमिक शिक्षणात गुणवत्ता वाढीसाठी आहे. तिसरा आहे, हे अभियान प्राथमिक शाळेसाठी आहे. आणि चौथा पर्याय आहे, हे अभियान केंद्र शासनाने दोन हजार नऊ दहामध्ये सुरू केले. या ठिकाणी चुकीचा विधान आहे तीन नंबरचं, हे अभियान प्राथमिक शाळेसाठी आहे. हे विधान चुकीचे आहे आणि आपल्याला चुकीचं विधान या ठिकाणी निवडायचं होतं. बाकी सर्व हे बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, संपूर्ण साक्षरता अभियान सर्वात प्रथम कोणत्या राज्यात राबवले गेले? चार पर्याय आहे महाराष्ट्र, गुजरात, केरळ आणि राजस्थान. याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, केरळमध्ये संपूर्ण साक्षरता अभियान हे सर्वात प्रथम या राज्यामध्ये राबवले गेले होते. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहा, महिलांची साक्षरता वाढवण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने कोणत्या योजनेत साक्षर भारत अभियान राबवण्याचे ठरविले? या ठिकाणी साक्षर आहे. चार पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहे. पर्याय क्रमांक एक, अकराव्या पंचवार्षिक योजनेत, दुसरा आहे बाराव्या पंचवार्षिक योजनेत, तिसरा आहे नवव्या पंचवार्षिक योजनेत आणि चौथा आहे दहाव्या पंचवार्षिक योजनेत. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे अकराव्या पंचवार्षिक योजनेत महिलांची साक्षरता वाढवण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने या साक्षर भारत अभियान हे राबवण्यात आले होते. प्रश्न क्रमांक सात पाहूया. राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह योजना या योजनेत खालीलपैकी लाभ मिळतो. या ठिकाणी चार पर्याय देण्यात आलेले आहे आपल्याला. पहिला पर्याय आहे, या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाल्यास तीन लाख रुपये त्याच्या पालकांना नुकसान भरपाई मिळते. दुसरा आहे, या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये त्याच्या पालकांना नुकसान भरपाई मिळते. तिसरा आहे, या जो योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाल्यास एक लाख रुपये त्याच्या पालकांना नुकसान भरपाई मिळते. चौथा आहे, या योजनेअंतर्गत विद्यार्थ्याचा दुर्दैवाने मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये त्याच्या पालकांना मिळते. याचं बरोबर असलेलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये त्याच्या पालकांना नुकसान भरपाई मिळते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, राजश्री छत्रपती शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना खालीलपैकी कोणता लाभ मिळत असतो? अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये मिळतात, अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना दरमहा सातशे रुपये मिळतात, अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना दरमहा आठशे रुपये आणि चौथा आहे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना दरमहा पाचशे रुपये मिळतात. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, पाचशे रुपये दरमहा अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत राजश्री छत्रपती शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती योजनेत मिळत असतात. प्रश्न क्रमांक नऊ पाहूया. विद्यांजली योजनेत संदर्भात चुकीचे विधान निवडा. या ठिकाणी चुकीचे विधान आपल्याला निवडायचं आहे. या योजनेची सुरुवात सोळा जून दोन हजार वीस रोजी करण्यात आली. ही योजना प्रधानमंत्री जनधन योजनेचा एक भाग आहे. मानव संसाधन विकास मंत्रालय यांच्या वतीने ही योजना सुरू करण्यात आली. सर्व शिक्षा अभियान अंतर्गत ही योजना लागू करण्यात आली. या ठिकाणी चुकीचे विधान आहे एक नंबरचं, या योजनेची सुरुवात सोळा जून दोन हजार वीस रोजी करण्यात आली. हे या प्रश्नामधील चुकीचं विधान आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहा, केंद्र सरकारने स्वच्छ भारत मिशन हा कार्यक्रम कधी जाहीर केला गेला? पर्याय आहे एक, चार नोव्हेंबर दोन हजार सोळा, दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा, वीस फेब्रुवारी दोन हजार सोळा आणि पंचवीस डिसेंबर दोन हजार अठरा. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा साली केंद्र सरकारने स्वच्छ भारत मिशन हा कार्यक्रम जाहीर केला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका व्हिडिओत नवीन एका विषयावर. धन्यवाद.